नमस्कार, आपण पाहतात RTI news 24 HD. नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. मौजे राजापूर, तालुका धर्माबाद, जिल्हा नांदेड येथील माता महालक्ष्मी देवी यात्रा महोत्सव दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी सर्व गावकरी भाविक भक्तांच्या वतीने आळंक्याचे मिरवणूक काढून दिनांक 1 फेब्रुवारी 2025 मध्यरात्री 12 वाजता यात्रा संपूर्णपणे भरली. त्यात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कुस्त्यांचे दंगल भरले व या यात्रेनिमित्त प्रत्येक व्यापारी आपापली दुकाने लावून यात्रेची शोभा वाढवली व लहान मुलांनी यात्रेत खेळ खेळणे घेऊन आपला आनंद लुटला व गावातील प्रत्येक घराची बायलेक यांनी सुद्धा यात्रेत सहभागी होऊन आपल्या माहेरच्या यात्रेचा आनंद घेतला. कुस्त्यांच्या दंगलेत पहिल्यांदा छोट्या मुलांनी कुस्ती रंग भरला व कुस्त्यांच्या दंगलेत एकूण 120 पैलवानांनी सहभागी घेऊन कुस्ती लढवली व त्यात 60 पैलवानांना बक्षीस देण्यात आली. पहिलं प्रथम 7000, द्वितीय 6000, तृतीय 5000. यापैकी सर्वप्रथम 7000ची कुस्ती मोना भास्कर जाहूरकर ह्या पैलवानांनी जिंकली. द्वितीय सूर्यकांत हातनुरे, राहणार राजापूर, तालुका धर्माबाद, जिल्हा नांदेड ह्यांनी मारली. आणि ह्या कुस्त्यांच्या दंगलेत महिला पैलवान, संपूर्ण महाराष्ट्रात गाजलेली महिला कुमारी पल्लवी पवार पुसतकर ही सुद्धा सोमठाणकर पैलवान याच्याशी बाजी मारली. यात्रेचा व कुस्त्यांचा आनंद घेण्यासाठी आपण हे व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू शकाल. यात्रा कमिटीचे नावे समस्त गावकरी व माजी उपसरपंच राजापूरकर बालाजी पाटील जारीकोटे, मारोतराव पाटील निलेवार, मारुती लक्ष्मण घोसले, सिद्धेश्वर हातनुरे, संतोष हातनुरे, गंगाधर बाचेवार, साईनाथ कोटगाडे, साईनाथ पंजेवाड, शंकर हातनुरे, शिवाजी कोंडामंगल, नुसरत खान पठाण, संजय जाधव, शेषराव हाडे, मारुती चोंडे, दत्ता पांचाळ, शंकर पाटील भिडे, सदानंद कोडगाळे, शिवा कोडगाळे, महेश जारीकोटे, शंकर कुराडे, गोविंद बानेवार, बजरंग शिंदे, गोविंद हतनुरे, विठ्ठल दासरवाड, सतीश मटके, गौतम लवाडे, अल्ताफ शेख, बजरंग चंद्रपूर, लोकेश आंबेकर, नागेश कुराडे, साईनाथ भिडे, संजय हाडे, गोविंद कुरपतवाड, बालाजी बंटलवाड, बजरंग राजापूरकर, साईनाथ आंबेकर, गणेश आंबेकर, रामदास शिंदे. या व्हिडिओमध्ये मीडिया संपादक फराद बेग यांच्याशी संवाद साधत आहे माजी उपसरपंच बालाजी पाटील जारीकोटे. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू शकाल. जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील दिवसभरातील घडामोडी पाहण्यासाठी RTI News 24 HD YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक.
पल्लवी पवार. पल्लवी पवार.
पल्लवी पवार. कुठली राहणार?
पुसद.
पुसद, विदर्भ. आता धर्माबाद तालुक्यामध्ये जे कुस्ती खेळण्यासाठी आली ना तू, मन खुशीनं आली, जिंकून जाणार का इथून? सरपंच साहेब, आपला परिचय?
माझा बालाजी गंगाधरराव जारीकोटे, राजापूर.
आज जे आपण धर्माबाद तालुक्यात राजापूर या ठिकाणी जे लक्ष्मी मंदिर आहे आपली, ते केव्हापासून आपली परंपरा चालत आहे या यात्रेची?
धर्माबाद तालुका हो. ही जी परंपरा अनेक वर्षापासून, म्हणजे आज जवळपास 70-80 वर्षापासूनची ही परंपरा चालू आहे आणि महालक्ष्मी उत्सव अनेक वर्षापासून या ठिकाणी चालू असल्यामुळे आम्ही गावातील या पंचक्रोशीतील सर्व पाहुणे मंडळी, माता भगिनी या ठिकाणी येतात आणि या ठिकाणचा जो उत्सव पारंपरिक आहे हा आणि प्रतिवर्षीप्रमाणे हा सण साजरा होतो. या ठिकाणी ज्या कार्यक्रमामध्ये आम्ही सकाळी जो महालक्ष्मी माता पूजन, त्यानंतर कुस्त्याची दंगल होते आणि रात्रीला शुक्रवारी संध्याकाळी जो असतो अळंक्याचा कार्यक्रम आयोजित केले जातो या ठिकाणी.
तर आता आपल्या या मंदिरासाठी देणगी म्हणजे आपल्याला आमदार किंवा खासदार साहेब यांच्याकडून काही आपल्याला प्राप्त झाली का?
मागच्या काळामध्ये थोडं या 5 वर्षाच्या काळात मिळालं या ठिकाणी कॉम्रेड राजेश पवारकडून आणि बाकी सर्व हे लोकवर्गणीतून या गावातून आणि या पंचक्रोशीतून जे सहकार्य मिळतं त्याच्याकडून हे वैभव महालक्ष्मी या ठिकाणी निर्माण झालं.
गावातील प्रत्येक नागरिकांना तुमच्या म्हणजे जे पट्टी लावता तुम्ही, ते कोण्या प्रमाणे लावता?
या ठिकाणी आम्ही सर्व गावकऱ्यांनी मिळून एकरी असेल 200 रुपये किंवा अवतला 1000, 500 असं ह्या पद्धतीने आम्ही लोकवर्गणी जमा करतो.
ओके, मग ग्रामपंचायत कार्यालयाकडून काही सहकार्य?
नाही, आता आम्ही गावच एक आहोत.
सगळे गाव करून.
सर्व गावच मिळून करतो.
आपली ग्रामपंचायतची बॉडी किती आहे?
या ठिकाणी ग्रामपंचायत बॉडी 7 लोकांची आहे.
7. ते म्हणजे किती दिवस चालते आपली यात्रा?
3 दिवसाची असते.
3 दिवस.
शुक्रवारी आळंकी असतात आणि जमाव असतो पाहुण्या रवळ्यांचा. शनिवारी सकाळी सार्वजनिक पूजा असते महालक्ष्मीची. मग दुपारी जो कुस्तीचा दंगल होतो, मग संध्याकाळी कला महोत्सव वेगवेगळ्या पद्धतीचे असे आम्ही कार्यक्रम करतो. आणि जो राहतो रविवार, त्या ठिकाणी जे आमच्या इथं बाहेरगावून आलेले पाहुणे बैलकी असतील त्यांची या ठिकाणी खरेदी होते आणि या ठिकाणी अनेक पूजा विधी सुद्धा रविवारी होऊ शकते.
आता या ठिकाणी जे तुमच्या यात्रेनिमित्त जे बाहेरगावचे जे नागरिक म्हणजे दुकानदार आलेले आहेत, व्यापारी, त्या व्यापारींना काही पट्टी लावता का नाही?
त्यांच्या त्यांच्या मनानं त्यांनी इथं गल्ला आपण ठेवलेला आहे.
दानपेटी.
जबरदस्ती नाही, दानपेटी ठेवलेली आहे. त्यांनी येतात, पूजा करतात, त्यांनी स्वतःहून या ठिकाणी दानपेटीमध्ये दान करतात.
म्हणजे आपल्या समजा नाही ना?
नाही, असं बर्डन कुणालाच नाही. आणि सर्वांनी उत्साहानं मिळून हा आम्ही सण साजरा करतो. आणि ह्या सणामध्ये आहे ना, यात्रेमध्ये प्रत्येक धर्माचा माणूस सहकार्याने स्वतःच्या भूमिकेत व्यवस्थित तो पार पाडतो. हिंदू असेल, मुस्लिम असेल, कोणी असेल, बौद्ध असेल, प्रत्येक समाजातील व्यक्ती माझं सण म्हणून हे आम्ही साजरे करतो.
या ठिकाणी पुजारी कोण आहे?
या ठिकाणी सध्या आम्ही भोईराज मारुती निलेवार हा पूजा करतो.
म्हणजे 2024 मध्ये काही सहकार्य मिळाला का कोणाकडून आपल्याला या मंदिराची?
नाही, अजून तर तसं काही नाही.
राजापूर, तालुका धर्माबाद, जिल्हा नांदेड या ठिकाणी लक्ष्मी मंदिरात आपण पुजारी आहात ना?
हा, पुजारी.
आपलं नाव?
मारुती लक्ष्मण निलेवार. हे परंपरेनुसार हे आता हे प्रथा चालू आहे. संध्याकाळी पालखी निघते आणि 12 वाजता या ठिकाणी मंदिरात येऊन आरती, पूजा सर्व गावकऱ्याच्या सहकार्यातून कार्यक्रम चालू होते दरवर्षीप्रमाणे.
आपण किती वर्षापासून इथं
आमच्या वडिला आजोबापासून प्रथा चालू आहे.
म्हणजे किती?
अगोदर जुनं मंदिर होतं, 5 वर्ष झालं नवीन बांधकाम झालेलं आहे. दरवर्षी याची प्रथा आहे ती बंद होणार नाही समोर.
तुम्हाला पुजारी म्हणजे काहीतरी तुम्हाला इथं काही देणगी काही येते तुम्हाला की नाही तर काही म्हणजे पगार आहे असं काही?
दरवर्षी प्रमाण जे बी गावाला आपल्याला काही जे असं गावाच्या सहकार्यानं आपण घेऊ शकतो.
सहकार्य आपण या गावचेच ना?
हा, प्रॉपर राजापूरचे.
अच्छा, आपण किती पिढीपासून तुमचं हे कार्य चालते इथं?
आमच्या आजी आजोबापासून चालू आहे समोर.
हे मंदिर किती वर्षापासून असं
हे बांधकाम झालं सर, या 5 वर्ष चालू आहे आता.
ओके, पहिलं काय होतं या ठिकाणी?
या ठिकाणी म्हणजे निर्मळ जागा सुद्धा, बाकी दुसरं काही नव्हतं.
म्हणजे खापराचं काही, पत्राचं काही होतं का?
खापराचं बाजूला नवीन जे जुनं मंदिर होतं, खापराचं बांधकाम होतं.
अच्छा.
ते झाल्याच्या नंतर हे नवीन बांधकाम पुरं झाल्याच्या नंतर ते 5 वर्ष चालू झाले. तिन्ही मूर्त्या येऊन सर 5 वर्ष चालू आहे.
या ठिकाणी बाहेर गावचे काही म्हणजे येतात की नाही इथं?
बाहेरगावचे सर दर्शनासाठी यात्रा कुस्त्याच्या निमित्त एक कुस्त्याचा कार्यक्रम जे आहे चांगला आमच्या जिल्ह्यामध्ये टापर कुस्त्याचा कार्यक्रम होता आपल्या राजापूर
अच्छा.